नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयाची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. हिराबाई गायकवाड शिक्षण संस्था, पोही, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर द्वारा संचालित धार्मिक अल्पसंख्याक संस्था भारतीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, नागेश्वर नगर, नागपूर, शंभर टक्के अनुदानित. कनिष्ठ महाविद्यालयातील अनुदान तत्वावर संच मान्यतेनुसार मंजूर असलेले पूर्णवेळ पद भरावयाचे असून त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक उच्च माध्यमिक, एकूण पदसंख्या चार, म्हणजे अनुक्रमांक एक, दोन, तीन, चार प्रत्येकासाठी एक एक पद आहे. पदसंख्या एक. एकमध्ये पाहूया अनुक्रमांक एक, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता अर्हता एम ए मराठी व इंग्रजी, किमान पन्नास टक्के गुण, बी एड. या ठिकाणी सर्वच पदासाठी माध्यम मराठी आहे. तसेच सर्वच पदाला मानधन किंवा वेतन वीस हजार रुपये दरमहा राहणार आहे आणि प्रवर्ग खुला, जातीचा वर्ग खुला राहणार आहे, खुल्यामधून ओपनमधून भरल्या जाणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन, यासाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए समाजशास्त्र व इतिहास, किमान पन्नास टक्के गुण, बी एड. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदसंख्या एक आहे. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए राज्यशास्त्र व इतिहास, किमान पन्नास टक्के गुण, बी एड. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदसंख्या आहे एक, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम कॉम वाणिज्य संघटन व व्यवस्थापन आणि चिटणीसाची कार्यपद्धती, किमान पन्नास टक्के गुण, बी एड. सूचना: तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रासह मुलाखतीस दिनांक रोजी एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दोन ते चार वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. म्हणजे एकोणतीस जूनला एकोणतीस जून दोन हजार चोवीसला दोन वाजेपासून चार वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ महालक्ष्मी विद्यालय, कुंदनलाल गुप्तानगर, नागपूर सतरा. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, भारतीय विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, नागपूर.